नमस्कार. Parth Maratha Vadhuvar Suchak kendra, Shangrila complex, Samarthnagar, Kartiki hotel शेजारी, छत्रपती संभाजीनगरला आहे. आणि या केंद्राच्या माध्यमातून आतापर्यंत 4000 मुलामुलींची लग्न जमलेली आहे. असेच अनुरूप जोडीदार मिळण्यासाठी नेहमी आम्ही सातत्यानं प्रयत्नशील असतो. आज आपण एक नवीन उपक्रम राबवणार आहे आणि हा उपक्रम म्हणजे महाराष्ट्रातील सर्वांसाठीच आहे. आता नेमका उपक्रम काय आहे ते आपण लक्ष देऊन ऐका. मराठवाड्यातील मुलामुलींसाठी Parth Maratha Vadhuvar Suchak kendra या यूट्यूब चॅनलला सर्वांनी प्रथम सबस्क्राईब करा, कारण या यूट्यूब चॅनलवर आपणासारखे मना आपल्याला आवडेल असे, मना पसंत पडेल असे अनुरूप जोडीदार देण्याचा आम्ही दररोज प्रयत्न करणार आहे. आणि हा प्रयत्न करत असताना आपल्याला जी जी प्रोफाईल आपल्याला पसंत पडेल त्या प्रोफाईलच्या बाबतीत कुठल्याही प्रकारची फी न घेता यूट्यूब चॅनलवर तुम्ही जर आमचे व्हिडिओ बघितले आणि आवडलेल्या व्हिडिओची प्रोफाईल तुम्हाला पाहिजे असेल तर ती प्रोफाईल अगदी मोफत तुम्हाला मिळणार आहे. पण त्यासाठी आपले यूट्यूब चॅनल तुम्हाला प्रथम सबस्क्राईब करावा लागेल आणि दुसरी गोष्ट, आपले व्हिडिओ तुम्हाला दररोज बघावेच लागेल, कारण व्हिडिओ बघितले तर तुम्हाला आपली प्रोफाईल माहिती मिळेल. म्हणून मराठवाड्यातील सर्व मुलांनी मुलींनी Parth Maratha Vadhuvar Suchak kendra या यूट्यूब चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा, अनुरूप जोडीदार अगदी मोफत घ्या, कारण फक्त हे यूट्यूब चॅनलवरच फ्री आहे. जर तुम्हाला आमच्यातर्फे पूर्ण सुविधा पाहिजे तर शांग्रीला कॉम्प्लेक्स, समर्थनगरला आमचे ऑफिस आहे. बोरशे सर ऑफिसमध्ये सकाळी 10 ते संध्याकाळी 7 वाजेपर्यंत असतात. आणि ऑफिसची मध्ये जर नावनोंदणी करायची असेल तर 6 महिन्याकरता आम्ही 3000 रुपये रजिस्ट्रेशन फी घेतो. एक वर्षाकरता आम्ही 5000 रुपये रजिस्ट्रेशन फी घेतो. याच्या व्यतिरिक्त आम्ही कुठल्याही प्रकारची फी घेत नाही. लग्न जमल्यानंतर कुठल्याही प्रकारची आमची फी नसते. दाखवण्याचं काम आमचं आहे, पसंतीचा भाग हा तुमचा आहे. योग येणं हे भगवंताच्या हातात आहे. आम्ही फक्त निमित्त मात्र प्रयत्नशील आहे. सगळ्याच मुलामुलींचे लग्न जमेल असे पण नाही, फक्त आम्ही प्रयत्न करत असतो आणि आतापर्यंत या प्रयत्नाच्या माध्यमातून 4000 मुलामुलींचे लग्न जमले. आमची वेबसाईट आहे. सकाळपासून संध्याकाळपर्यंत ऑफिसमध्ये फायली दाखवून जोड लावण्याचा आम्ही प्रयत्न करत असतो. ज्यांना ऑफिसमध्ये नाव नोंदणी करायची, वेबसाईटवर आपली माहिती भरायची, त्यांच्यासाठी ही फी आहे. जर आपल्याला मोफत संधीचा लाभ घ्यायचा असेल तर आमच्याकडे दोन प्रकारची मोफत सुविधा आहे.
प्रत्येक रविवारी आम्ही वधूवर परिचय मेळावा घेत असतो, मुलं मुली एकत्र करत असतो आणि त्यांच्या माध्यमातून जे लग्न जमतील त्यात कुठल्याही प्रकारची फी नसते. तसेच आता आपण यूट्यूब चॅनल आपण चालू केलेला आहे आणि या यूट्यूब चॅनलवर आपल्याला आवडलेल्या स्थळांबद्दल जर काही माहिती पाहिजे असेल तर ती माहिती अगदी मोफत आपल्याला मिळणार आहे. पण ती माहिती मिळवण्यासाठी प्रथम आपल्याला parth Maratha Vadhu var Suchak kendra या यूट्यूब चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा. जर तुम्ही सबस्क्राईब केलं आणि तुम्हाला आवडलेलं स्थळ आम्ही तुम्हाला दिलं, ते लग्न जमल्याच्या नंतर आमच्याकडनं कुठल्याही प्रकारची फी घेतली जात नाही, मोफत अशी सुविधा आहे. मग मोफत सुविधेचा अवश्य लाभ घ्या. यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, फक्त एक बटन दाबा, क्लिक करा, खर्च कुठलाही नाही. आणि तुम्हाला जे स्थळ आवडलं त्या स्थळाच्या बाबतीत आम्हाला तुम्ही आमच्या 9403414087 या नंबरवर फोटो बायोडाटा पाठवा. त्यांचाही बायोडाटा आम्ही तुम्हाला मोफतमध्ये देणार आहे. हा झाला मराठवाड्यातील मुला मुलींसाठी नंबर. हीच सुविधा सगळ्यांसाठीच लागू राहणार आहे. समजा पश्चिम महाराष्ट्रातील मुलं मुली असेल, आता मी यूट्यूब चॅनल चालू केल्यापासून मला सांगली, सातारा, कोल्हापूर तिकडचे भरपूर असे फोन आलेले आहे. मी त्यानंतर विचार केला की आपण जरी मराठवाड्यात आहे, आपण इकडच्यांना सुविधा देऊ शकतो, पण आपण व्हॉट्सअपद्वारे सर्वांना सुविधा देऊ शकतो. मग त्यासाठी मी माझा 8403 8421252944 हा माझा व्हॉट्सअप नंबर आहे आणि हा व्हॉट्सअप नंबर पश्चिम महाराष्ट्रातील मुलांमुलींसाठी आहे. म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर या भागातील जे मुलं मुली आहे त्यांनी 8421252944 या नंबरवर आपली प्रोफाईल प्रथम सेंड करावी आणि आपल्याला आवडलेला व्हिडिओ परत एकदा मला सेंड करावा. जे अशा प्रकारे प्रोफाईल सेंड करून आपल्याला आवडलेला व्हिडिओ मला सेंड करतील अशा मुलामुलींना कुठल्याही प्रकारची फी न घेता त्यांना आवडलेली प्रोफाईल आम्ही व्हॉट्सअपद्वारे पाठवणार आहे. यात कुठल्याही प्रकारची फी नाही. पश्चिम महाराष्ट्रातील मुलामुलींसाठी ही पूर्णपणे मोफत सुविधा राहील आणि त्यांना आम्ही एक ग्रुप तयार केलेला आहे. त्या ग्रुपवर ॲड करून त्यांना मोफत बायोडाटे पाठवता येतील आणि आवडलेले स्थळं ते या माध्यमातून घेणार आहे. म्हणून सांगली, सातारा, कोल्हापूर असे पश्चिम महाराष्ट्रातील मुलामुलींनी आपला फोटो बायोडाटा 9403414087, नाही 87 नाही, हा जो नंबर आहे तो माझा मराठवाड्यातील मुलींसाठी आहे. तर आपल्यासाठी जो नंबर आहे पश्चिम महाराष्ट्रासाठी 8421252944 हा आपल्या पश्चिम महाराष्ट्रातील मुलांमुलींसाठी आहे. दोघांसाठी अलग अलग विभागणी याच्याकरता केली का इकडचे नातेवाईकांना नातेचा ट्रेस लागेल आणि हा ग्रुप वेगळा राहील. पश्चिम महाराष्ट्रातील मुलामुलींसाठी वेगळा ग्रुप राहील. ज्यांना पश्चिम महाराष्ट्रातील मुलामुलींनी 84च्या नंबरवरती आपली प्रोफाईल सेंड करा, मराठवाड्यातील मुलामुलींनी 94च्या नंबरवरती सेंड करावे. अशा पद्धतीनं मोफत सुविधेचा सर्वांना लाभ देऊन आपलं प्रेम मला जिंकायचं आहे आणि ते प्रेम तुम्ही मला दिलेलं आहे. कारण मी एकच महिना झाला यूट्यूब चॅनल चालू करून, तुमच्या सगळ्याच्या प्रेमाखातर आज माझ्या 2000 सबस्क्रायबर झालेले आहे. मला कळलंसुद्धा नाही का कसे सबस्क्रायबर झाले, कसं माझं यूट्यूब चॅनल इतकं पुढं सरकलं. आणि तुमचं जे प्रेम बघून मी थोडासा विचार केला का मी मराठवाड्यातील मुलामुलींसाठी तर आजपर्यंत सेवा देत आलो, देणार आहे, पुढंही चालणार आहे. पण सांगली, सातारा, कोल्हापूर त्यांचेसुद्धा मला खूप अगदी प्रेमाने बोलणारे फोन आलेले आहे आणि त्यांचं प्रेम बघून मी त्यांच्यासाठी सुद्धा यूट्यूब चॅनलद्वारे त्यांना मोफत सुविधा माझ्या माध्यमातून मिळावी म्हणून 8421252944 हा माझा सांगली, सातारा, कोल्हापूर या भागातील मुलामुलींसाठी व्हॉट्सअप नंबर आहे आणि त्यांनी या व्हॉट्सअप नंबरवर आपली प्रोफाईल सेंड करावी आणि ग्रुपला मेसेज टाका का मला ग्रुपला ॲड करा, म्हणजे त्यांना आम्ही ग्रुपला ॲड करून त्यांच्या योग्यतेप्रमाणे त्यांना निश्चित स्थळ भेटेल. आणि असं तुमचं प्रेम सहकार्य नेहमी असावे. मी नेहमी आपणासाठी वेगवेगळ्या सुविधा घेऊन येणार आहेच.